मंडळी नमस्कार, बळीराजा यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मी स्वागत करतो. आता या म्हशीचं जे दूध काढणं सुरू आहे, या म्हशीवरती एक तुम्हाला मला सांगायचं आहे आणि विशेषतः या गोठ्यामध्ये, या गोठ्याच्या या क्षेत्रामध्ये जे कोणी शेतकरी म्हणजे आपल्याला काय म्हणता येईल, काही गोष्टी मानत असतील, म्हणजे अंधश्रद्धाच्या पद्धतीनं काही गोष्टी जर मानत असतील, तो गैरसमज छोटेखानी दूर करण्याचा एक माझा प्रयत्न आहे. म्हणजे अनुभवाच्या गोष्टीतून मी जरी कमी असलो, नवीन जरी गोठा असला तरी म म्हणजे काही गोष्टी ज्या आमच्या भागामध्ये असतील किंवा हे जो गैरसमज झालेला आहेत लोकांचे, आमच्या परिसरातील लोकांचे, ते दूर करण्याचा एक छोटासा आमचा प्रयत्न राहील. मंडळी, सांगण्याचं तात्पर्य असं की ती त्या म्हशीचे पाय जे आहेत ते पांढरे पाय आहेत. म्हणजे आमच्या भागामध्ये असा विशेषतः एक गैरसमज असा झालेला आहे की पांढऱ्या पायाची म्हैस आमच्या इकडचे गोठ्यावाले हे पाळत नाहीत. मग असे छोटे छोटे मोठे जे गैरसमज असतील ते छोटे मोठे गैरसमज हे कुठेतरी दूर करण्याचा आमचा एक प्रयत्न राहील. म्हणजे जेणेकरून शेतकरी बांधव येणाऱ्या भविष्यकाळात त्या ठिकाणी कुठेतरी म्हणजे त्या गोष्टींना न जुमानता या गोष्टी त्यांनी डोक्यात ठेवाव्या की त्या म्हशीला आता सध्या जवळपास म्हणजे तेरा ते चौदा लिटर दूध आहे. त्या म्हशीला जवळपास तेरा ते चौदा लिटर दूध आहे. मग अशी म्हैस आपल्या गोठ्यावरती का नको? मग आपल्या शेतकरी बांधवाचा असेल की आपल्या जुन्या जाणत्या मंडळींचा जो गैरसमज आहे तो गैरसमज असा आहे की पांढऱ्या पायाची म्हैस आपल्या गोठ्यामध्ये चालत नाही. आणि दुसरा म्हणजे असे बरेच गैरसमज आहेत की आपण ते म्हणजे पाळत आलेलो आहे किंवा मानतो. दुसरा एक असा गैरसमज की म्हैस गाभण आपल्याला जेव्हा ठेवायची असते आणि ज्यावेळेस म्हैस माझावर येते, आपण ज्यावेळेस म्हशीला प्रयत्न करतो, रेड्या करून लावण्याचा प्रयत्न करतो आणि लावल्यानंतर आपण दिवसभर त्या म्हशीला झाडाला, म्हणजे आमच्या भागातील लोकं सांगतो विशेषतः मी, आमच्या परिसरातील लोकांचा गैरसमज जो आहे विशेषतः त्या म्हशीला दिवसभर त्या म्हशीला बिन पाण्याचं हे त्या झाडाला दिवसभर बांधून ठेवतात का, तर ती म्हैस पक्क्यामध्ये ती लागल्या गेली पाहिजेत. तर मित्रांनो, तसं काहीही नसतं. म्हैस लावल्यानंतर आमच्या गोठ्यामध्ये आम्ही म्हैस लावल्यानंतर ताबडतोब गोठ्यामध्ये घेतो, तिला पाणीसुद्धा पाजतो आणि म्हैस जागच्या जागेवर तिथे उभी असते. म्हणजे हे छोटे मोठे जे गैरसमज असतील, जे लोकांच्या एक भावना असतील जुन्या जाणत्या लोकांच्या, त्या आपल्याला कुठेतरी आता मोडीत काढून या क्षेत्रामध्ये पावलं उचलावी लागतील. नाहीतर आपण जर या क्षेत्रामध्ये अशा छोट्या मोठ्या गोष्टी जर पाळत बसलो म मित्रांनो, तर हा धंदा चालवणं मग आपल्याला सोपं जाणार नाही. आता पांढऱ्या पायाची म्हैस आहे, चौदा लिटर दूध देते, काय अडचण आहे आपल्याला?
आणि सध्या दोन महिन्याचे गाभण असून सध्या ती आता चौदा लिटर दुधावरती आहे. मग ह्या हे जे गोड गैरसमज असतील आपल्या लोकांच्या, आपल्या भागातील शेतकऱ्यांचे जे गैरसमज असतील ते आपल्याला दूर करायचे आहेत मित्रांनो. हे बघा मित्रांनो, या म्हशीचे दोन्ही पाय हे पांढरे आहेत, शेपूटसुद्धा पांढरं आहे. तर या क्षेत्रामध्ये मित्रांनो मी आता नवीन आहे, गोठासुद्धा माझा नवीन आहे. मला शंभर टक्के या क्षेत्रामधलं अजून प्रॉपर नॉलेजसुद्धा यामध्ये अनुभव कमी असल्यामुळे आहेत. पण ज्या काही गो गोष्टी असतील आपल्याला दिसणाऱ्या, आपण ज्या गोष्टी जाणतो, कारण आता आपण एकविसाव्या शतकात जगत आहोत, त्यामुळं ज्या गोष्टी मला वाटल्या, सांगाव्याशा वाटल्या, त्या मी नक्कीच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार. कारण या गोष्टीमुळं आपल्याला काहीही प्रॉब्लेम नाही. शंभर टक्के आपल्याला या म्हशी दूध देतात, त्याच्यामुळं काहीही हरकत नाही मित्रांनो. त्यामुळे या क्षेत्रातील जे काही छोटे मोठे समज असतील ते गैरसमज मी तुमचे दूर करण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो, मला जसं शक्य होते तसं. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार. आपण नवीन असाल तर माझा चॅनल लाईक करा, त्याला फॉलो करा आणि मला तुमचं सहकार्य असू द्या. धन्यवाद.